नमस्कार एम पी सी बाबा ट्रिक्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला पॉलिटीच्या मुलूत हक्काचे काही कलम सांगणार आहे आणि ते लक्षात कसं ठेवायचे याचे एकदम खतरनाक जाम ट्रिक्स सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा मूलभूत हक्क भाग तीनमध्ये येतात आणि भाग तीनमध्ये बारा ते पस्तीस दरम्यान कलम आहेत मात्र मूलूत हक्क हे चौदा ते बत्तीस दरम्यानच आहेत हे पण इथे लक्षात ठेवा आणि हे मूलूत हक्क आपण कोणाकडून घेतले तर यू एस ए म्हणजे अमेरिकेकडून घेतलेले आहेत तर बघा सुरू करू कलम बारा कलम बारा काय राज्यसंस्थेची व्याख्या बघा राज्य संस्थेची व्याख्यामध्ये यामध्ये ग्रामपंचायतपासून संसदेपर्यंत सर्व काही येतं मात्र बी सी सी आय न्यायालय सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय कुठलेही न्यायालय त्यामध्ये येत नाही हे तर लक्षात ठेवा जास्त बाकी बारा काही महत्त्वाचं नाही त्यानंतर कलम तेरा बघा कलम तेरा काय आहे तर कलम तेरा आहे मूलत हक्काशी विसंगत म्हणजेच मूलत हक्कांची मुस्कट दावी करणारे कायदे म्हणजे कसं जर सरकारने एखादा कायदा केला आणि तो जर मूलभूत हक्काशी विसंगत असेल म्हणजे त्यामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा येत असेल तर तो रद्द करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयांना कलमतेनानुसार असतो मात्र मी आता इथं मुस्कटदाबी हा शब्द का वापरला मूलभूत हक्काशी विसंगत म्हणजेच मूलभूत हक्काची मुस्कटदाबी करणारा कायदा आता मुस्कटदाबी हा शब्द मी स्वतः मानाने ॲड केलेला आहे आणि तो का केला कारण त्याचं कारण असं आहे की मुस्कट दाबी हा आपण इंग्लिशमध्ये लिहिला तर त्याची सुरुवात यमने ने होते आणि यम हा ए बी सी टूनुसार तेरा नंबरला येतो म्हणजे कलम तेरा आपल्या परमनंट लक्षात राहून जाईल त्या बघा असे अल्फाबेट तुम्ही सर्व पाठ करून घ्या ए किती नंबरला येतो बी किती नंबरला झेड किती नंबरला कारण हे आपल्याला या पॉलिटीच्या कलम लक्षात ठेवण्यासाठी ही अल्फाबेट खूप कामी येणार आहे समोर त्यानंतर बघा कलम चौदा कलम चौदा काय आहे कायद्यासमोर समानता बघा आता राज्यघटनेने कायद्यासमोर समानता ही सगळं सर्व नागरिकांनी दिलेली आहे भारतीय परकीय तसेच गरीब श्रीमंत सगळ्यांना दिलेले आहे म्हणजे कायद्यासमोर सगळे कसे असतील समान असतील तर आता मी गेतले। एक इथं उदाहरण काय घेतलं मग की एखादा आम आदमी असो किंवा एखादा डॉन असो बघा आम आदमी आणि डॉनचे मी इथं उदाहरण घेतलेले आहे बघा एखादा ए फॉर आम आदमी असो किंवा डी फॉर एखादा डॉन असो कायद्यासमोर सर्वजण कसे असतील समान असतील आता मी आम आदमी आणि डॉनच का घेतलं कारण आम आदमीचा ए आय बी शनुसार एक नंबरला येतो आणि डॉनचा डी ए बी विशेषनुसार चार नंबरला येतो म्हणजे एक आणि त्यावर चार किती झाले चौदा म्हणून कलम चौदा अशा प्रकारे आपल्या परमनंट लक्षात राहील बघा अशा ट्रिक्स पॉलिटीचे सर्व कलमांची जर पेड पी पेड़ डी एफ हवी असेल ज्यामध्ये एकपासून पासून तीनशे अडुसष्टपर्यंत सर्व कलम कवर केलेले आहेत तर तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता त्यानंतर बघा कलम पंधरा काय कलम पंधरा कलम पंधरा काय ध्वजलिंज म्हणजे ध फार धर्म व फार वंश जा फार ली म्हणजे लिंग आणि ज म्हणजे जन्मस्थान या पाच कारणावरून कोणत्याही नागरिकास भेदभाव केला जाणार नाही आता याची ट्रिक लक्षात ठेवायची हो वरील पाच कारणावरून कोणत्याही नागरिकास पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी भेदभाव केला जाणार नाही म्हणजे कशामुळे जात म्हणजे एखाद्या व्यक्तीची जात कोणती दुसरी हिंदू नाही समजा तो मुस्लिम आहे किंवा त्याचे लिंग म्हणजे तो एखादा ट्रान्सजेंडर असेल कुणी असेल त्याचा धर्म वेगळा असेल त्याची जात वेगळी असेल काही असो या कुठल्याही कारणामुळे त्याला पंढरपूर मंदिरात विठ्ठल दर्शनासाठी भेदभाव केला जाणार नाही आता मी पंढरपूर मंदिरच का घेतलं इथं पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी भेदभाव केला जाणार नाही असंच का घेतलं कारण बघा पंधरा हे बघा हे पंधरा पंधरा आणि पंढरपूर बघा पंढरपूर आणि पंधरा दोन्ही शब्द सुरुवात ह्या पोने होते पो पो पंढरपूर प म्हणजे पंढरपूर प म्हणजे पंढरा दोन्ही शब्दांचा असा मग जुळतो म्हणून मी पंढरपूर मंदिर येथे घेतलेलं आहे बघा ही अशी ट्रिक आहे त्यानंतर यावर आलेला बघा यावर आलेला कलम पंधरावर आलेला प्रश्न बघा आयोगाचा प्रश्न कंबाईन बी सी दोन हजार तेवीस बघा कोणती जोडी अयोग्यरित्या जुळलेली आहे भेदभाव करण्यास मनाई कलम पंधरा आताच पाहिलं आपण हे तर जोडी बरोबर आहे कुठं भेदभाव केला जाणार नाही पंढरपूर मंदिरात म्हणजे पंधरा त्यानंतर संमेलनाचा हक्क हे आपण समोर पाहणार आहोत त्यानंतर हे बरोबर आहे त्यानंतर जीवित व संरक्षणाचा हक्क कलम वीस हे चुकीचं आहे त्यानंतर घटनात्मक उपायांचा अधिकार बत्तीस हे बरोबर आहे म्हणजे इथे चुकीची जोडी कोणती आहे क को जीवित आणि संरक्षणाचा अधिकार हे कलम एकवीस मध्ये येते हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्या कलमात सुद्धा पाहणार आहोत म्हणून इथे चुकीची जोडी कोणती आहे क को। त्यानंतर बघा कलम सोळा कलम सोळा काय आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी सरकारी नोकऱ्यांमध्ये काय समान संधी तर आपण काय म्हणू की पोलीस भरतीमध्ये समान संधी म्हणू आपण कारण पोलीस भरती काय एक सरकारी नोकरीच आहे तर सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी त्यामध्ये आपण एक एक्स्ट्रा एक शब्द ॲड करू की पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी आता पोलीस भरतीमध्ये समान संधीच का म्हणलं मी कारण पोलीस भरतीचा जो पी आहे तोही बी सोन हजार सोळा नंबरला येतो म्हणून कलम सोळा सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी बघा हे अल्फाबेट सर्व पाठ करा कारण याचा आपल्याला भरपूर यूज होणार आहे जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा तसेच एम पी शॉवर टिक्स याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे ते जॉईन केलं नसतं तर जॉईन करा त्यानंतर पुढचे पाहू आपण बघा कलम सतरा कलम सतरा काय आहे बघा कलम सतरा आहे अस्पृश्यता नष्ट करणे कलम सतरा काय आहे अस्पृश्यता नष्ट करणे बघा आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची भारतात म्हणा किंवा महाराष्ट्रात सर्वप्रथम सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली आता सातारा राज्य का म्हणलं मी कारण इंग्रजीच्या काळात सातारा हे राज्य होतं म्हणून सातारा राज्य म्हणलं मी आता सातारा राज्यातच या स्पर्शाचं बंदी झाली असं का म्हणलं मी कारण बघा सतरा सातारा सत्तरा सातारा असा यमक जुळतो तिकडे कसा जुळवलो आपण पंधरा पंढरपूर पंधरा पंढरपूर तसा इथं सतरा सातारा सतरा सातारा असा यमक जुळतो म्हणून कलम सतरा अस्पृश्यता नष्ट करणे असं लक्षात ठेवा त्यानंतर कलम अठरा काय पदव्या नष्ट करणे बघा पदव्याने इंग्रजीमध्ये काय म्हणतात रिवॉर्ड तर आपण असं म्हणू रिवॉर्ड नष्ट करणे कारण पद रिवॉर्डचा जो आर आहे तो ए बी शुसार अठरा नंबरला येतो ओके अशा प्रकारे लक्षात ठेवा त्यानंतर शेवटचा पस, कलम पाहू आपण कलम एकोणीस या व्हिडिओचं शेवटचा कलम वीसपास वीस पासून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू बघा कलम एकोणीस काय आहे भाषण संभाषण स्वातंत्र्य म्हणजे आपल्याला सर्व प्रकारचे स्वातंत्र्य हे एक कलम एकोणीसने दिलेले त्यामध्ये भाषण स्वातंत्र्य कुठे फिरणे स्वातंत्र्य कुठे जाऊन राहणे स्वातंत्र्य कोणताही व्यवसाय करणे स्वातंत्र्य आहे तर याला ट्रिकनुसार कशी लक्षाचं हे बघा इथे ट्रिक आहे भारताला स्वातंत्र्य कधी भेटलं एकोणीसशे सत्तेचाळीसला बरोबर आहे एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य भेटलं तर ते एकोणीसशे सत्तेचाळीसमधले सुरुवातीचे एकोणीस घ्या सत्तेचाळीस सोडून द्या कारण सत्तेचाळीस तर मुलू धाकामध्ये येतच नाही मुलू हाका फक्त कलम बत्तीसपर्यंतच आहे त्यामुळे सत्तेचाळीसचा काही समन्व नाही सुरुवातीचे एकोणावीस घ्या आणि ते एकोणावीस म्हणजे स्वातंत्र्य बाबा त्यामध्ये सर्व प्रकारचे स्वातंत्र्य म्हणजे कलम एकोणीसमध्ये सर्व प्रकारचे स्वातंत्र्य येतात कारण भारताला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भेटलं त्याच्या सुरुवातीचे एकोणीस म्हणजे स्वातंत्र्य असं पकडा अशा या भन्नाट ट्रिक होत्या जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच एम पी शॉटिक्स हे आपलं टेलिग्राम चॅनल ते जॉईन केलं ना तर ते जॉईन करा तसेच पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करा आपल्याकडे पॉलिटी पंचायतराज तसेच सायन्स तसेच इंग्लिश हॉकॅबलेटची सर्व ट्रिक्स पी डी एफ बनवली आहे त्याचा सर्वांनी फायदा घ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद